आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला योग्य भेटत आहे जर कालपासून आरोपी सापडत नाही त्याच्यामुळे हे सगळं तणाव वाढतोय पोलिसांचाही मोठ्या शहरात बंदोबस्त आहे सकाळपासून आणि यामध्येच सत्ताधारी दोन आमदार आहेत जे संग्राम जगताप आणि पडळकर जे ठाम आहेत की आम्ही एक आक्रोश मोर्चा करणार मुस्लिम समाजाने तुम्हाला निवेदन दिले परिस्थिती काय आरोपी का, का सापडत नाही जसं मी आपल्याला सांगितलेलं आहे की आमचे टीम मध्ये कार्यरत आहे ते एका गाडीमध्ये ज्या ज्या ठिकाणी गेले आहे त्याचा आम्ही फॉलोअप मध्ये आहात तकनिकी लीड आमच्याकडे आहात आणि त्याला सापडण्यासाठी जेवढा वेळ आता लागत आहे त्याला कसा शंभर टक्के अजून चांगला गुणवत्तापूर्वक तपास करून आणि त्याचा सापळा रचून त्यांना घेऊ ताब्यात त्यासाठी आमचे टीम लागलो ला आहे आता तुम्ही प्रशन आ, का चा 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 लोकर लोकर जे प्रश्न उत्पन्न केला आहे की अशा प्रकारच्या जनाक्रोश्माच्या बाबत जे काही ठिकाणी आपल्याला माहिती मिळाली आहे त्यासाठी मी अगोदर सांगितलेलं आहे की आमच्या सर्व समाज प्रतिनिधीशी बोलणं झालेला आहे की आपण आमचं सहकार्य करा आणि जे पोलीस आहे ते योग्य पद्धतीने त्याचा चालू आहे लवकर ते लवकर जे आहे हे लोक आपल्याला सापडणार आणि कायदेशीर त्याच्यावर कारवाई होणार आहे आणि असे प्रकारचं सहकार्य आम्हाला भेटत आहे तुम्ही त्यांच्या कुटुंबियांनी तुमची आता भेट घेतली तुम्ही चर्चा त्यांची काय मागणी आहे सगळं तणावग्रस्त परिस्थिती आता कुटुंबियाचे लोकांचे जाजबाब आम्ही घेतले आहेत तपासामध्ये त्यांनी जे मला माहिती द्यायची होती ते माहिती घेतली आहे आणि त्यांचे जे प्रश्न आहे तपासाबाबत ते त्यांना आम्ही माहिती सुद्धा दिलेली आहे त्याचे बरोबर आमची सकारात्मक चर्चा चालू मोर्चाला परवानगी दिली आहे का नाकारली आणि कारण मी आता आपल्याला सांगितलेलं आहे परवानगी दिली आहे का नाही कारण त्यासाठी तर मी जे दोनदा तीच गोष्टी आपल्याला सांगितलेली आहे ते आमचं जे आहे सकारात्मक सकारात्मकता चालू आहे आणि सर्व मला सहकार्य करीत आहे गोपीचंद पटलकर मोठी गर्दी येणार आहे त्याच्यासाठी तुम्ही काय व्यवस्था केली आहे का कस काय बघा मी परत आपल्याला तीच उत्तर देतोय की आमची सर्वांबरोबर सकारात्मक चर्चा चालू आहे आणि सर्व प्रतिनिधी आम्हाला सहकार्य करत आहात आणि पोलीस आपला जी तपास आहे योग्य पद्धतीने करीत आहात सध्या तरी देखील कोणत्याही प्रकारचा कायदा व बसवस्था प्रश्न कुठेही निर्माण होऊ नये कोणाच्याही मनामध्ये ताणतणावाची परिस्थिती होऊ नये त्यासाठी आम्ही इथे मनुष्यबल पण आमच्याकडे आहे आणि आम्ही लोकांना करतो करतोय की त्यांनी शांतपणे हे परिस्थिती हाताळली पाहिजे आणि पोलिसांच्या प्रशासनाच्या सहकार्य केला सध्या आमच्याकडे ऑन रेकॉर्ड गुन्हेगार ची पार्श्वभूमीचा उल्लेख कुठे नाही परंतु जे आपण काही तकनिकी पुरावे जे एकामेकाच्या संपर्कात राहणाऱ्या आहे आहेत त्याबाबत मी आता आपल्याला एक्सपर्ट कमेंट देऊ शकत नाही बाबत सुद्धा आमचा तपास चालू आहे की त्यांचा आपसात जरी ओळख होती किंवा आपसात कॉन्टॅक्ट होत होता त्याबाबतचा पुढील तपिस आमचा चालू आहे गोपनीय यंत्रणेने सुद्धा केला आहे आणि लोकल मशिनरीने सुद्धा केला आहे आणि तकनिकी यंत्राचा वापर सुद्धा केला गेला आहे कधीपर्यंत कधीपर्यंत आरोपी शक्यता लवकर ते लवकर शिवजयंती आहे त्या त्याला थोडस त्यासाठी आम्ही सर्वांना आवाहन केलं आहे आणि ते प्रत्येकाला आम्ही भेटून हे समजून सांगितलेलं आहे की नेमका गुन्ह्याचा स्वरूप काय आहे त्याचे तपास काय काय झालेला आहे पोलीस यंत्रणा कशा प्रकारे काम करते हे सगळी माहिती आम्ही वेळोवेळी काल रात्री पासून सर्वांना देत आहोत आणि ती समजून पण घेतलं गेला आहे आणि त्याच्यात आम्हाला सहकार्य पण भेटत आहे सर्व सर पडळकर म्हणाले मी मुख्यमंत्र्यांशी ते तुमच्या वरिष्ठ सगळ्या अधिकाऱ्यांशी सुद्धा बोललेले आहे तुमचं काही बोलणं झालेलं आहे का कारण का उद्या शिवजयंती आहे ना आज हा सगळा जो माहोल आहे तो तयार करण्यात आल्याचं बोललं जातं विरोधकांकडून हो पण मला वाटतं की आपण आता गुन्हे तपास गुन्ह्याची काय परिस्थिती आहे चर्चा करतो हा फो, फोन किती आले काय हे काही इंटरनल आमचे कम्युनिकेशन सगळे असतात पण मला असं वाटते की सर्व गोष्टीवर कमेंट करणे सध्या योग्य नाही लोकांवर मागणी दोन सध्या जे एफ आय आर चा कंटेंट समोर आहे एफ आय आर आता पण माझ्या समोर आहे त्यामध्ये दोन आरोपीचे नाव आहात तरी देखील जरी आम्हाला कोणी कोणाकडूनही इन्फॉर्मेशन भेटलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही पुढील तपास करीत आहोत जर कोणाचा सहभाग असेल तर नक्की त्यांना त्या गुन्ह्यामध्ये ते समावेश होईल पण त्यासाठी ते चौकशी तपासाचा मुद्दा आहे 零点，到零点，零点。